नमस्कार मित्रांनो, मी देवचंद बिडगर, आवाज महाराष्ट्राची या युट्यूब चॅनेलवरती तुमचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला आवडणार आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि काही समस्या असतील तर कमेंट करत चला. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कुक्कुटपालन व्यवसाय हा स्वतःच्या जीवावर करा, दुसऱ्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून व्यवसाय होणार नाही का?
हाथों की लकीरों में फकीरी लिखी थी सर, मैंने सालों बैठ के।
तर ह्याच गोष्ट प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाटतं मला व्यवसाय करायचा आहे, मग कुक्कुटपालन करू का, माझ्याकडे थोडीशी जागा आहे, हम्म त्याच्यावरती मी करू शकतो का? पण बरेचसे लोक आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी शोधत असतात. ऑनलाईन ट्रेनिंग, फिजिकल ट्रेनिंग, कोणी रेडी देणार आहे का, रेडी पक्षी घेऊन जाणार आहे का, अंडे घेणार आहे का, असे बरेचसे महाभाग मार्केटला आहे. आणि हे महाभाग प्लॅन तयार करतात, हा प्लॅन तुम्हाला विकतात, त्या प्लॅननुसार तुम्ही जातात आणि तेही गटांगळे खातात आणि तुम्ही खाता. असाच कडकनाथचा प्लॅन होता आणि याच्यामध्ये लाखो लोकांचे करोड रुपये गेलेले आहे. तर असाच एक ट्रेंड आता गावरानचा चालू आहे, प्युअर गावरान. पण मित्रांनो, प्युअर गावरान तुम्हाला करायचा असेल तर एक दहा वीस कोंबड्यांपासून तुम्ही सुरुवात करा. गावात, मळ्यात, तळ्यात सगळीकडे गावरान, प्युअर गावरान उपलब्ध आहे. त्यांना आणा, खूड कोंबड्या अंड्यावरती बसवा. अंड्यावरती बसवल्यानंतर पिल्ल घेऊन तुम्ही ते मोठे करू शकता, संगोपन करून वाढवू शकता. पण कडकनाथ सारखी फजिती व्हायला नको. बऱ्याचशा कंप्लेंट माझ्यापर्यंत आलेल्या आहे. पाच लाखाचा प्लॅन घ्या, दहा लाखाचा घ्या, एवढे कमवाल, पाचशे रुपयाला कोंबडा जातो, शंभर रुपयाला पिल्लू जातं, वीस रुपयाला अंड जातं. तर याची चौकशी करा मित्रांनो. रिअल आज दहा रुपये घेताना लोकांचा जीव जातो, हं बरोबर आहे की नाही? म्हणून प्रॉपर माहिती घ्या. तुमच्या इथे काय विकलं जाऊ शकतं, बॉयलर विकलं जाऊ शकतं, कावेरी विकलं जाऊ शकतं, प्युअर गावरान विकलं जाऊ शकतं, बोकड्याचं मटण तिथं जास्त चालतं. ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करा. व्यवसाय चालू करायचा म्हणजे तुम्हाला ते पिकवण्यापेक्षा विकणं महत्वाचं आहे. मग याचा पैसा किती बनवू शकतो याची पडताळणी करा. जर गावरानची सुरुवात करायची असेल ती स्वतःच्या जीवावर करा. पन्नास हजार रुपये भांडवल उपलब्ध करा मित्रांनो. बिझनेस फुकट म्हणजे काही न करता फुकट चालू होत नाही. पन्नास हजारामध्ये तुम्ही दोनशे पक्षी आणि एक छोटंसं शेड, त्याला लागणारी साधन सामुग्री उपलब्ध करू शकता. फ्री रेंज करा किंवा मोकळ्या अशाही सोडल्या सवय लागली तरी कंपाऊंडची गरज लागत नाही. गवत, गुळी, किडे मकुडे बाहेर खाल्ल्या जातात. घरी खाद्य तयार करा. गहू, तांदूळ, मका, बाजरी सगळ्यां मिळून खाद्य द्या. नुसतं वैयक्तिक एक आयटम देऊ नका. नुसतं तांदूळ देऊन चालणार नाही, नुसती मका देऊन चालणार नाही. जेवढं शक्य होईल तेवढं रेडी फीड द्या, पण स्वतःच्या जीवावरती छोटी सुरुवात करा. इतरत्र जर तुम्ही कुठलाही प्लॅन घ्यायला गेले तर पंधरा दिवसाचं पिल्लू तुम्हाला दीडशे रुपयाला दिलं जातं. एक दिवसाचं पिल्लू पंचावन्न रुपयावरून आज शंभर रुपये चावळायला लागले, ऐंशी रुपये चावळायला लागले. मग जर त्यांचा प्रॉफिट त्यांनी काढून घेतला, तुम्हाला काय वाचणार?
औरंगाबादचा एक कस्टमर होता, म्हणजे संभाजीनगरचा. त्या मित्राने स्वतःची इर्टिका गाडी विकून सात लाख रुपये इन्व्हेस्ट केले गावरानवाल्यांकडं. पक्षी घेऊन आला दीडशे रुपयांना गाणं, पंधरा दिवसाचे वीस दिवसाचे पक्षी आणले, त्याच्यामध्ये अर्धे तर मेलेच, पण जे जगले त्यांनी कमिटमेंट केलेली होती का आम्ही हे पक्षी नंतर या या रुपयांनी विकत घेऊ. त्याला मार्गदर्शन नाही, त्याचा फोन अटेंड नाही, त्याचे कॉल घेतले नाही. बिचारा शंभर आणि दोनशे रुपये किलोनं त्याला तो माल विकावा लागला. अक्षरशः खाद्या वाचून ते पक्षी मरायला लागले. अशी परिस्थिती त्या माणसाची झाली. म्हणजे हायवय गेलं आणि दैवय गेलं, असे असंख्य उदाहरण आहे. बरोबर. त्र्यंबकेश्वर जवळ एक गावरानवाला खूप फेमस झाला होता, पण राहिलं का नाही? एवढ्या सोप्या गोष्टी नाही मित्रांनो. लोकांना स्वस्त आणि फुकटात लागतं, मग ते बॉयलर परवडतं. अशी प्रत्येक कावेरी घेणारी वेगळी कॅटेगरी, गावरान घेणारी कॅटेगरी वेगळी, बोकड्याचे घेणारी कॅटेगरी वेगळी. तर तुम्ही काय विकू शकता यानुसार तुम्ही जा, छोटीशी सुरुवात करा. डिस्क्रिप्शन मध्ये संगोपन माहिती, मार्गदर्शन, मार्केटिंग, सेल्स या संदर्भात बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे. डिस्क्रिप्शन मध्ये बरेचसे व्हिडिओचे लिंक आहे. कावेरी गावरानची प्लेलिस्ट आहे युट्यूबला, त्या प्लेलिस्ट वरती जा, तिथं या सगळ्या गोष्टी बघत चला. ऑनलाईन ट्रेनिंग, ऑनलाईन मार्केटिंग या गोष्टी बघून किंवा फिजिकल ट्रेनिंगला या. एका दिवसात आम्ही कुक्कुटपालन शिकवतो, ते तुम्हाला शिकवणारे की प्लॅन कसा बनवायचा आणि तो प्लॅन तुम्हाला कसा द्यायचा हे तुम्हाला सांगणारे. हा प्लॅन घ्या, एवढे तुम्हाला रिटर्न येतील, एवढे तुम्हाला पैसे मिळतील, एवढं कॅल्क्युलेशन येईल. या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही फसल्या जाल आणि तेवढं प्रॉपर येत नाही. त्यापेक्षा मग बॉयलर केलेलं परवडलं. बॉयलरचं शेड बांधा, कंपनीशी अग्रीमेंट करा आणि जे काही किलोचा दर आहे त्या पद्धतीने माल त्यांना तयार करून द्या. पण एका दिवसात कुठलीही गोष्ट अचीव होत नाही, शिकता येत नाही. म्हणून कुठल्याही भूलतापांना बळी न पडता दीडशे रुपयाचा चिक्स, शंभर रुपयाचा चिक्स घेण्यापेक्षा प्रॉपर वन डेची एका दिवसाच्या पिल्लांची माहिती घ्या, मार्गदर्शन घ्या आणि त्यापासून छोटीशी सुरुवात करा. आजूबाजूला प्रत्येक गावात, सिटीमध्ये बाजार भरतो, तिथेही तुम्हाला विक्रीला चान्स आहे, लोकललाही विक्रीला चान्स आहे. या संदर्भात डीप मध्ये मी माहिती आणि मार्गदर्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये म्हणजे युट्यूबला टाकलेलं आहे, ते बघा. दोनशे पाचशेची सुरुवात करा. हम्म ट्रेनिंग घेण्याची गरज नाही, ग्राउंड लेवलला काम करा. सहा महिने वर्षभरात फुल्ली तुम्ही शिकून जाणार. हजार, पंधराशे, दोन हजार, पाच हजार पक्षी संगोपन करण्याची ताकद, माहिती तुमच्यामध्ये येईल. त्या पद्धतीने हळूहळू सुरुवात करा. पण करून पाहू, होईल का, जाऊ का, त्यांनी ह्या लफड्यात पडू नये. हा, चिकाटी, शिस्त, मेहनत, कन्सिस्टन्सी याच्या जोरावरती तुम्ही एक चांगलं यशस्वी उद्योजक होऊ शकता, चांगला कुक्कुटपालनधारक होऊ शकता. दुसऱ्याला पन्नास हजार पाच लाख दिल्यापेक्षा आणि त्याच्याकडून पाच लाख दहा लाख येण्याची अपेक्षा केल्यापेक्षा स्वतःच्या जीवावरती काय करायचं ते करा. स्वतःची मेहनत, अनुभव, वेळ, माहिती, अभ्यास हीच तुम्हाला यशस्वी बनवू शकते. हं? बाकी खर्च, लिखाण, हिशोब ह्या गोष्टी जर तुम्ही ठेवल्या तर कोंबडीचं पिल्लू आलं केवढ्याला, त्याच्यासाठी खर्च किती झाला, खाद्य किती लागलं, त्याची कॉस्टिंग प्रॉपर किती आली, हे विकलं कितीला, दीडशे रुपये खर्च झाला, दोनशेला गेलं तरी पंचवीस टक्के तुम्हाला नफा झाला, म्हणजेच पन्नास रुपये, असा त्याचा अर्थ होतो. तर कॅल्क्युलेशन न जा आणि बिझनेस हा कॅल्क्युलेशन वरती चालतो, रिस्क घेऊन बिझनेस चालतो. स्वतः रिस्क घ्या, स्वतः करा, पण बाकी रेडी काही मिळेल, आयतं काही मिळेल आणि मग मी हा बिझनेस करेल आणि मग मला पैसे येतील. तर हा माझा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. कडकनाथमध्ये मी स्वतःही फसलेलो आहे. मी सव्वा लाख रुपये टाकून सातशे पक्ष्यांचा प्लॅन घेतला होता, पण शेवट विकता विकता नाकीनऊ आले, कंपनी फरार, पैसाही गेला. पण त्यामध्ये मला बरंचसं खाद्य वगैरे माल मटेरियल मिळून गेलेलं होतं, पाच पंचवीस हजार गेले. मी त्यांची अपेक्षा सोडून दिली आणि स्वतःच्या हिमतीवरती त्यांचे तीन वर्षे मी लगातार अंडे काढले, चिक्स पण त्याचे तयार केले, विक्री केली आणि हळूहळू या सगळ्या गोष्टी डेव्हलप केल्या. तर हळूहळू सगळ्या गोष्टी शक्य आहे मित्रांनो, पण अभ्यासपूर्ण वृत्ती पाहिजे तुमची. आज सोशल मीडिया, मोबाईल तुमच्या हातात आहे आणि बरीचशी माहिती ते त्याच्यावरती उपलब्ध आहे, इकडे तिकडे पळत बसल्यापेक्षा. तर असो मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चिक्स वगैरे पाहिजे असेल, अजून माहिती मार्गदर्शन पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. चिक्स घ्यायचे असेल तर कावेरीचे बॉयलरचे चिक्स आपल्याकडे अवेलेबल असतात. तुम्हाला पोच पाहिजे असेल पोच मिळेल. अजून काही तुमचे शंका कुशंका असतील तर नक्कीच मला संपर्क करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.